News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
एकच वादा अमोल दादा. खर तर आपल्या या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा विजय हा निश्चितच होता. कोणी किती वल्गना केल्या, काही केलं तरी हा विजय हा होणारच होता. परंतु आज या ठिकाणी सर्वसामान्य जनता, सर्व आमदार गेले, मंत्री गेले, सगळे गेले, पवार साहेबांच्या पाठीमागे एकनिष्ठ राहिलेला खासदार आहे अमोल कोल्हे म्हणून त्यांचं नाव आहे. तर मी प्रथमतः अमोल कोल्हे साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पवार साहेबांच्या पाठीमागे ज्यावेळेस खरोखर वेळ असते, वेळेला जो धावून जातो तोच आपला नेता असतो. आज आमच्या सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांसाठी ज्या डॉक्टर साहेबांनी, खासदार साहेबांनी याच आळेफाटा चौकामध्ये कांद्याच्या प्रश्नावरती असू द्या, लाईटीच्या प्रश्नावरती असू द्या, दुधाच्या दरवाढीचा प्रश्न असू द्या किंवा अनेक महागाईचे जे बेसुमार या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहेत, या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम तर खरं तर अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाविकास आघाडी, शिवसैनिक असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्वांनी मिळून या ठिकाणी हा सर्व काही असा जल्लोष या ठिकाणी साजरा केलेला आहे. पेढे वाटून, फटाके फोडून या ठिकाणी डॉक्टर साहेबांचं या ठिकाणी विजयी झाल्याबद्दल प्रथमतः मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. त्यामुळे खरं तर या संपूर्ण विजयामध्ये संपूर्ण शिवसैनिक आहे, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे सर्वसामान्य शेतकरी जनता या डॉक्टर साहेबांच्या पाठीमागे उभी राहिली. म्हणूनच हा केवळ हा विजय आपण या ठिकाणी आज पाहू शकलो आहे.
म्हणलं तर हा शेतकऱ्यांच्या विरोधात असलेला संतापाची लाट आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. याचा आवाज एकमेव उठवणारा अमोल कोल्हे संसदेमधला हा एक संसद रत्न म्हणून आपण आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. खरं म्हणलं तर आज अमोल कोल्हे यांचा विजय झाल्यामुळं आम्हा सर्व जुन्नरकरांना आणि शिरूर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांना फार मोठा आनंद झालेला आहे.
संसद संसदरत्न अमोलजी कोल्हे साहेबांचा या ठिकाणी मनापासून आपणा सर्वांच्या वतीने तसेच शिरूर लोक लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि जनतेची मनापासून खूप खूप आभार मानतो. खर तर कोल्हे साहेबांचा हा विजय म्हणजे फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तमाम महाराष्ट्राच्या तमाम जनतेचा हा विजय आहे.
आपल्या शिरूर लोकसभेला उमेदवार उमेदवार होते डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्यांचा खऱ्या अर्थानं आज विजय झालेला आहे. हा विजय हा पूर्ण शिरूर जनता, शिरूरच्या सर्व सर्वसामान्य जनतेचा आहे. खऱ्या
अगदी तळागाळापासून कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केलेले, या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि जो कोल्हे साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दूध दूधवाढीसाठी किंवा कांदा आंदोलनासाठी जो महत्वाचा जो आवाज उठवला त्याचाही परिणाम चांगल्या पद्धतीचा झाला आहे. या सर्वांमध्ये आपण सर्व आनंदी.
आज लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या प्रती आपल्या सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने शिरूर लोकसभेमधून खासदारपदी निवडून आल्याबद्दल मी प्रथमतः जुन्नर तालुक्याच्या तमाम शेतकरी वर्ग, त्यामध्ये तरुण असतील, सर्वांच्याच वतीनं मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. खरं पाहता हा विजय निश्चितच होता, कारण डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी संसदेमध्ये शेतकऱ्यांचा कांदा प्रश्न असेल, दूध दर वाढ असेल, रोजगारांच्या आपला तरुणांच्या रोजगारांचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी ठामपणे मांडलेले आहेत आणि त्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी, त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यत असेल, त्यावरील बंदी असेल, या प्रति अनेक प्रश्नांचं या ठिकाणी संसदेमध्ये मांडलेले आहेत. हा हा विजय हा खरा शेतकऱ्यांचा विजय आहे आणि हा शेतकऱ्यांचा विजय असल्यामुळं आम्हा सर्व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आणि पुन्हा एकदा त्यांचं सर्व तमाम जनतेच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. जय शिवराय.
डॉक्टर अमोल खास अमोल कोल्हे साहेब यांचा आज विजय झाला आहे. तरी मी वडगाव आनंद सर्व ग्रामस्थ आणि जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने त्यांचं खासदारकीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो.